जय जवान, जय किसान, जय खानदेश. सगळं आपलं गोड परिवार, आपला खानदेश शेतकरी Dinesh Bhau, राम राम मंडळी. तरी सगळं आपलं गोड परिवार दखू शकतस. आपला आडे दुसऱ्यांदा रोटा मारायचं काम चालू आहे. आणि तुमले जो व्हिडिओ होता आपला मागला, तो व्हिडिओमा बटा दखाडेल आपण ते आठे घाण कितली होती आणि रोटा कसा मारेले. आणि आता दुसरी सा रोटा मारान होत, पण और रोटा मारान नंतर तुमले आडे काय घाण बिन काय बाकीना गोष्टी दखाय राहणार का. आणि जे आपण शेणखत टाकेल होतं, मी तुमले व्हिडिओमा बोलेलो, जे आठे जे आपलं शेणखत होतं ते आपले शेणखत प्लस आहे जे घाण आहे, तरी आपला कॅमेरावाला भाऊ हिरालाल भाऊ ते बाकी इथेच कॅमेरावाला भाऊ थोडा तुम्ही जवळ या हे बाग. तरी आपलं जे पहिलं घाण होती किंवा जे गवत होतं ते बी आपण ऐदा का अशा प्रकारे आपलं ज्या काम करणारे माणसं होतात सगळं आपलं गोड परिवार त्यातले अशा प्रकारे आपण गवत टाकायला आलो होता. आणि आपला कॅमेरावाला भाऊ हिरालाल भाऊ इकडे या. आता दाखा तुम्ही आठे आपला इबटा शेणखत टाकेले आणि दाखा ते शेणखत बी दाखायचे तुमले. आई आपले लगेच माटीमा यानं डायरेक्ट पूर्ण कचरं, काडी कचरं जे बी आणि खत आहे आपल्या त्याला पुरं माटीमा दाबी देणं आहे. आणि जेणेकरून जे आपला हे झाड आहे दखू शकतस यांनी जे हाईट आहे, हिरालाल भाऊ खालते वरपर्यंत आपलं गोड परिवारले दखाडी द्या. खालते स्टार्ट करा. आणि आपली जी सुरुवात आहे जवळ या थोडासा तुम्ही, तब्येत पण आपली बरोबर नाही आहे. आठेंग जी सुरुवात आहे आपली झाडणी ते यांनी जे हाईट आहे धीरे धीरे ल्यावर ते यांनी हाईट कमीत कमी 40 ते 50 फूटपर्यंत होई, बघू शकतस तुम्ही. अशा प्रकारे यांनी हाईट आहे. आणि आपण याले खूप काय असं खत आणि जो आपला काडी कचरा होता त्यांना आपण पूर्ण खतना रूपांतर करा होत, म्हणजे आपला झाडले बळ राही आणि खूप काय असं स्ट्रॉंग बनी, कारण यानं बडा वजनवरच बड्या गोष्टी होतेस. तरी आपलं सगळं गोड परिवारले आई आपण मिली डुबीले खत टाकीसी रोटा मारी राहणू क्षेत्र बी देखील तुम्ही पुरं पाक होई जायले. आणि जे बी आपला आंबा त्याला जे आपलं खत टाकलं त्याला कसा रोटा मारेल आपण तिसऱ्यांदा, प्लस ते बाग आपला नवीन लायला आंबा पण आहेत आणि पेरू पण आहेत. तरी सगळं आपलं गोड परिवारले आपण पुढे पण व्हिडिओ मार्फत माहिती देवाना काम करसूतच. आणि आपला कॅमेरावाला भाऊ जे हिरालाल भाऊ आहेत ते आज आपल्या ट्रॅक्टरला गिअर टाकता ये नाही. आणि आपण फक्त हिंमत त्यांनी किंमत मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमा सांगस, फक्त डेअरिंग करा, हिंमत करा, तेव्हा बड्या गोष्टी कोणत्याच अवघड नाहीत. आता.